अवैध खडी क्रशर संदर्भात पत्रकार एकनाथ वाघमोडे करणार उपोषण. दहिवडी वडगाव हद्दीवरील अवैध खडी क्रेशरचे वीज कनेक्शन कट करण्यात यावे या मागणीसाठी माण तालुक्यातील पत्रकारावर उपोषणाची वेळ आली आहे. अवैध खडी क्रशर कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना सुरू होता. त्या अनुषंगानं पत्रकार एकनाथ वाघमोडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून महसूल प्रशासनानं संबंधित खडी क्रशर सील केलाय. मात्र महावितरण कंपनी संबंधित खडी क्रशरचे वीज कनेक्शन कट करण्यासंदर्भात टाळाटाळ करत असल्याचं वाघमोडे यांनी महावितरण कंपनीला बेमुदत उपोषणाचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी या निवेदनात म्हटल्याप्रमाणे दहिवडी वडगाव हद्दीवर बबन रेवा पवार यांचा अवैध खडी क्रशर आहे. महसूल दरबारी कोणत्याही प्रकारच्या परवानगीची नोंद नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून तो क्रशर अवैध प्रकारे सुरू आहे. या संदर्भात महसूलकडे तक्रार केल्यानंतर महसूल प्रशासनानं संबंधित खडी क्रशरचे वीज कनेक्शन कट करण्याचं असताना देखील महावितरण कंपनीने पूर्णपणे कारवाईबाबत टाळाटाळ केली आहे. महावितरण कंपनीकडून मागितलेल्या मुदतीत कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई न झाल्यामुळे गुरुवार दिनांक 20 मार्च 2025 पासून ते बेमुदत उपोषणास बसणार आहेत. आपला आवाज न्यूज प्रतिनिधी महेश शिंदे पाटील, दहिवडी.